नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. आघाडीच्या विरोधात काम केल्याने भाजपचे स्वर्धा केळकर व युवराज बावडेकर या दोन नगरसेवकांचे पद रद्द करण्याचे विभागीय आयुक्तांनी दिले आदेश. अधिकृत माहिती न मिळाल्याचे नगरसेवकांचे म्हणणे. शाहूवाडी तालुक्यातील उखळू धबधब्यात 5 मुले पाण्यात गेली वाहून, चौघांना वाचवण्यात ग्रामस्थांना यश. सांगली जिल्ह्यातील बागणीचा युवक गेला वाहून, 2 जण जखमी. ज्येष्ठ IAS अधिकारी मिलिंद म्हैसकर आणि मनीषा म्हैसकर यांच्या एकुलता एक मुलाची आत्महत्या. नाशिकमध्ये वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या महिलेची पोलिसांवर दादागिरी. वादाचं मोबाईलमध्ये चित्रीकरण करणाऱ्या पोलिसाला केली मारहाण. आणि राज्यात अनेक ठिकाणी धुवाधार पावसाचा कहर, कोकणातही जोरदार हजेरी, तर मराठवाड्याला मोठ्या पावसाची प्रतीक्षा.